सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी आरक्षणातील क्रिमी लेअर आणि उपवर्गीकरणाबाबत दिलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ भारतातील अनुसूचित जाती जमातींनी ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक दिली आहे बहुजन समाज पार्टी ऑल इंडिया यांच्या वतीने देखील भारत बंदची हाक दिली होती बहुजन समाज पार्टी शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या वतीने रॅलीच्या माध्यमातून नवीपेठ मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत घोषणा देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले यावेळी नवी पेठमध्ये दुकाने सर्व चालू होती परंतु कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने दुकाने बंद केली दरम्यान नवी पेठमध्ये काहीतरी अनुचित प्रकार घडला आहे अशी दगडफेक झाली आहे अशी अफवा सोलापूर शहरात पसरली परंतु तशी कोणतीही घटना नवी पेठमध्ये घडली नाही बीएसपीच्या काही कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आपले म्हणणे प्रसारमाध्यमांसमोर मांडले आणि ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी रवाना झालं आदपूर्वी बीएसपीचे राज्य सचिव आप्पासाहेब लोकरे आणि माजी नगरसेवक बबलू गायकवाड यांनी आपली भूमिका विषद केली या दरम्यान काही काळ नवी पेठमध्ये तणाव होता फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे आणि त्यांची टीम तात्काळ घटना ठिकाणी दाखल झाली आणि परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती दिली व्यापाऱ्यांनी काही वेळ दुकाने बंद ठेवले आणि पुन्हा दुकान उघडत आपले दैनंदिन व्यापार सुरू केले समाज पार्टीचा राज्य कार्यकारिणी सदस्य आहे यांनी आज जो एस सी एस टीचा जो संप आहे भारत बंदचा आदेश दिला आहे त्याला बहीण मायावतीजी यांनी पाठिंबा दिला आहे आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय सुनीलजी साहेब यांनी आम्हाला सर्वांना आदेश दिलेत की संपूर्ण महाराष्ट्र बंद झाला पाहिजे कारण या आदेशामुळं इथला एस सी एस टीचा माणूस खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये फूट पडणार आहे आणि फूट पडून या देशामध्ये अराजकता माजवण्याचं काम इथलं भाजपचं सरकार करते आहे आणि तेवढंच त्यांना सहकार्य काँग्रेस करत आहे यामुळे आम्ही नरेंद्र मोदीचा धिक्कार करतोय आणि राहुल गांधीचा सुद्धा धिक्कार करतोय आज आम्ही या ठिकाणी आम्हाला सर्व व्यापारी वर्गाने सा, साथ दिली त्याबद्दल सर्वांचा आम्ही आभार मानतोय जय भीम जय भारत